नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, निवडणुका कधीही म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही अनाऊन्स होऊ शकतात, त्यामुळं सर्वच पक्षाचे इच्छुक उमेदवार जे आहेत हे आता कामाला लागलेले आहेत. जनसंपर्क वाढवणे किंवा नागरिकांना भेटणे ह्या सर्व गोष्टी सुरू आहेत. या इच्छुक उमेदवारांना पुन्हा एकदा आपल्यासमोर घेऊन आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत आणि त्यांनी यापूर्वी काय काय कामं केलेले आहेत, त्यांचं कार्य काय आहे, हे सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. यासाठी आज आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या पक्षातल्या पुणे शहर उपाध्यक्षा शैलजाताई खेडेकर आपल्या बरोबर आहेत. खरं तर ते 15 वर्ष सलग काँग्रेस पक्षाकडनं नगरसेविका म्हणून त्यांनी कार्यभार या बोपोडीत सांभाळलेला आहे. सिंगल वॉर्ड असेल, डबल वॉर्ड असेल, तीनचा वॉर्ड असेल, ह्या सर्व पद्धतीमधनं त्या सलग 3 वेळा महापालिकेवर निवडून गेलेल्या होत्या. 1997, 2002 आणि 2007 असे सलग 3 वेळा पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांनी बोपोडी भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. या 3 टर्म मध्ये म्हणजे 15 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी काय काय कामं केलेत, कोणत्या कोणत्या घटकांसाठी, समाजातील घटकांसाठी काम केले, याची माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहोत. शैलजाताई नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम काँग्रेस पक्षातनं तुम्ही आता अजितदादांकडे आलेला आहात आणि त्यानंतर 2च दिवसापूर्वी मला वाटतं तुम्हाला शहर उपाध्यक्ष हे खूप मोठं पद मिळालेलं आहे, त्याबद्दल सर्वात आधी तुमचं अभिनंदन करतो. आणि मागच्या तुमच्या टर्म म्हणजे 15 वर्षाच्या काळामध्ये जी कामं तुम्ही केलेली आहेत त्या कामाबद्दल आपण थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा उजाळा म्हणून देऊयात. वेगवेगळ्या घटकांसाठी म्हणजे आता जर तुम्ही शिक्षणासाठी जर काय केलंय तर आपल्या भागात स्लम जास्त आहे, तर मग शिक्षणासाठी तुम्ही काय केलेलं आहे?
आपल्या भागामध्ये स्लम असल्यामुळं माता रमाबाई चिखलवाडी शाळेमध्ये पहिली ते सातवी शाळा इंग्लिश शाळा नव्हती, पण त्यावेळेस आपण पहिल्यांदा आपल्या बोपोडी भागामध्ये इंग्लिश शाळा सातवीपर्यंत आणली आणि त्यानंतर आपण दहावीपर्यंत त्या ठिकाणी चालू करण्याचं आपण काम केलं. आणि राजेंद्र प्रसादमध्ये लक्ष देऊन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद शाळेमध्ये सुद्धा लक्ष देऊन त्या ठिकाणी सुद्धा आपण खूप काही कामं केलेले आहेत.
आपला बोपोडी भाग हा पुणे मुंबई रस्त्याच्या शेजारी आहे. त्यावेळेस छोटे रस्ते होते, ऍक्सिडेंट व्हायचे, मग त्यासाठी काही वेगळं प्रयत्न केलेले आहेत का तुम्ही?
खरं सांगायचं म्हणजे की आपल्या पुणे मुंबई भागात एवढे ॲक्सिडेंट व्हायचे त्या ॲक्सिडंट पाहिल्यानंतर जे लोकांचे जीव जायचे, खूप म्हणजे त्रास होता. तर सगळ्यात पहिलं जे काम केलं असेल आपण, ते पुलाखालून आपण सबवे घेतला आणि वाहनाची कोंडी त्या ठिकाणी लोकांची सोय केली. तर एक आपण महत्त्वाचं काम केलं. आणि दुसरं म्हणजे की आपण पुणे मुंबई रोडचा DP बदलून त्या ठिकाणी खूप अडचणी आल्या आम्हाला रस्ता बदलताना, परंतु त्या सर्व अडचणीवर मात करून आपण रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव मुंबईसारख्या <clears throat> विधान भवनमधून मान्य करून आणून आपण या ठिकाणी ते रस्त्याचं काम.
आरोग्यासाठी काय काय केलेलं आहे?
आरोग्यासाठी सांगायचं म्हटलं ना तर खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आहे ना आपल्या भागात दवाखाना फक्त संजय गांधी हॉस्पिटल आणि शेवाळे हॉस्पिटल. तर संजय गांधी हॉस्पिटलमध्ये फक्त प्रसूतीगृह किंवा OPD होती. त्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर माझ्या सासूबाई आहे ना पुण्याला नेईपर्यंत रस्त्यातच गेल्या. त्याची खंत मला एवढी वाटली की माझ्या सासूबाईच्या नावानं या ठिकाणी आपण बोपोडी चौकामध्ये द्रौपदाबाई खेडेकर हॉस्पिटल चालू केलं. ते हॉस्पिटल चालू करताना म्हणजे लोकांना एवढं ते आपण 10 वर्षासाठी सह्याद्रीला दिलं, त्यावेळेस लोकांना खूप सुविधा भेटल्या, परंतु आता लोक वंचित झालेले आहेत. आपल्या भागात पिंपरी चिंचवडला DY Patil किंवा YCM किंवा ससूनशिवाय आपला दवाखाना नाही. ते परत अद्ययावत व्हावं, चालू व्हावं, लोकांसाठी सुविधा भेटावे, ही एक मला आशा वाटते आणि ते करू आपण.
पाण्याची सोय आपल्या भागामध्ये तर पूर्वीपासून पाण्याचा तुटवडा होता, पाणी कमी असायचं. या पाण्यासंदर्भात काही तुम्ही उपाययोजना केलेल्या होत्या का?
सुरुवातीला एवढा प्रश्न होता की मी स्वतः हंडे मोर्चे, टेम्पोतून टेम्पोतून गाड्या भरून लोकांना रोड बंद केले, काय काय केलं. व त्याच्यानंतर मी 12 इंची लाईन डायरेक्ट औंधमधून आणली आपण औंध रोडवरून, आणि त्या ठिकाणी औंध रोडसारख्या ठिकाणी चिखलवाडी असू द्या, भोईटे वस्ती, मानाजीबाग या सर्व भागामध्ये आपण महत्त्वाचा प्राण्याचा प्रश्न जो आहे तो आपण स्वतः आम्ही दोघा उभयतांनी सोडवला.
मुलांसाठी खेळण्याची मैदानं लागतात. आपल्या भाग पुणे मुंबई रस्ता आहे किंवा स्लम आहे किंवा खूप जागा कमी असायच्या, तर मुलांना खेळायला मिळावं यासाठी काही त्या काळात प्रयत्न केले होते का?
प्रयत्न असे केले, सांगावं मला खूप सांगावं असं वाटतं की आपल्या भागात खेळायला मैदान नव्हतं, पण आपल्या चिखलवाडी भागामध्ये एक मैदान होतं. त्या ठिकाणी सर्व आपल्या बोपोडी पुणे शहरामध्ये सगळ्यात पहिलं हॉकी स्टेडियम आपण बोपोडी भागामध्ये चिखलवाडी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने त्या ठिकाणी केलं आणि ते आता अद्ययावत आहे, परंतु माझ्यानंतर तिकडे लक्ष न दिल्यामुळे ते अजून तसंच पडलेलं आहे. त्या ठिकाणी मला खूप काय करायचं आहे आणि ते करून दाखवल. त्यानंतर आपण मुलांसाठी पोहण्याचा तलाव बांधला आपण बोपोडीमध्ये. खूप म्हणजे असं अजून खूप मुलांसाठी करायचं आहे आपल्याला.
धार्मिक विषय, आपल्या भागामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात, तर मग असं काही धार्मिक विषय आपण केलेले आहेत ते?
धार्मिक विषयाबद्दल म्हटलं तर आपल्या औंध रोड भागामध्ये जे गणपती मंदिर आहे मोठं, ते गणपती मंदिर एकदम रोडच्या मधोमध होतं. ते मंदिरामुळं लोकांना रहदारीला खूप त्रास व्हायचा. तर ते सर्वात महत्त्वाचं काम आपण की त्यावेळेस बेंजामिन साहेब कमिशनर होते, त्यांना मी स्वतः आपल्या इथं आणलं, वाघमारे साहेबांना आणलं आणि त्यांना दाखवून सगळं इथलं सविस्तर आपण ते मंदिर त्यांच्या बिल्डिंगच्या शेडबॅकमध्ये जागा देण्याचं काम केलं आणि ते मंदिर हल्ल्यामुळे लोकांना रस्ता मोठा झाला. दुसरं म्हणजे आपल्या भागात एक बौद्ध विहार नव्हतं. चिखलवाडी या ठिकाणी आपण खूप छान सुसज्ज असं बौद्ध विहार बांधलं आणि ही अशी कामं करत असताना लोकं खूप खुश झाली. औंधरोड भागात ज्यावेळेस गणपतीचं मंदिर झालं, लोकांना एवढं खूप आनंद झाला की खूप म्हणजे. आणि दुसरं महत्त्वाचं की आपल्या तामिळ संघटनेसाठी, तामिळ संघाची लोकं आहेत त्यांच्यासाठी आपल्या स्मशानभूमीमध्ये त्यांना हरिश्चंद्राचं मंदिर लागतं, ते नव्हतं. ते सर्व लोकं आले, त्यांची एक म्हणजे भावना ऐकून खूप वाईट वाटलं आणि आपण आपल्या स्मशानभूमीमध्ये हरिश्चंद्राचं मंदिर उभं केलं.
रेल्वे, आता रेल्वे आपल्या खडकी रेल्वे स्टेशन खूप मोठं झालेलं आहे. त्यावेळेस तसं होतं तेवढंच, पण आता खूप वाढलंय कारण की जंक्शन झालेलं आहे. त्यावेळेस तिथला काहीतरी ब्रिजचा काहीतरी विषय होता.
ते ब्रिजचं सांगायचं म्हणजे की खूप त्या ब्रिजचं एक महत्त्वाचं सांगायचं की कलमाडी साहेबांनी रेल्वे मंत्री असताना त्या आपल्या ब्रिजला मला मान्यता दिली घेऊन मी कलमाडी साहेबांना धन्यवाद देते की तुम्ही खूप मोठं काम केलं आणि त्याची पायाभरणीसुद्धा आपणच केली आणि ते काम आत्ता तो पूल आपल्या भागामध्ये उभा आहे.
याच्या व्यतिरिक्त आणखीन काही कामं आहेत का जी तुम्ही खास मोठी, नेहमीची तर कामं असतीलच, पण त्याच्या पाठोपाठ तुमच्या काळामध्ये झालेली आणखीन काही मोठी कामं राहिली आहेत का?
म्हणजे एक लोकांना मला एक सांगावंसं वाटतं की आपल्या भागामध्ये झोपडपट्टी जास्त आहे आणि लोक आरोग्यापासून वंचित असतात. त्यांना शहरी गरीब योजना ही माहीत असून सुद्धा लोक त्याचा म्हणजे हे म्हणजे त्याचा घेत नाही त्याचा हे उपयोग. तर मग माझी एक मी सांगते तुम्हाला की मी जर निवडून आले ना तर गोरगरिबासाठी मी घराघरात त्याची योजना प्रत्येक माणसाला कुटुंबाला त्याचे 2 लाखाचा फायदा होतो आणि ते जर आपल्या घराघरात दिलं तर लोकांचे फायदे होतील. असे मला भरपूर गरिबासाठी लोकांसाठी खूप कामं करायचे आहेत आणि लोक मला संधी देतील एवढं म्हणजे मी आशा करते.
याच्या व्यतिरिक्त आणखीन काही कामं केलेली आहेत का?
स्मशानभूमी आपली केली, त्या ठिकाणी आपल्या भागामध्ये लोकांना दफन विद्युत दाहिनी नव्हती, तर विद्युत दाहिनीचं सगळ्यात महत्त्वाचं काम आपण केलं की आपल्या भागामध्ये स्मशानभूमीमध्ये आपण स्मशानभूमीसुद्धा गार्डनसारखी मी अद्ययावत केली होती त्या ठिकाणी.
हो.
त्यावेळेस अरुण पाटील साहेब एवढे खुश झाले होते, दुसरा नंबर आला होता आपल्या स्मशानभूमीचा. आणि त्या ठिकाणी मला असं वाटलं की आपल्या मुस्लिम लोकांच्या सगळ्या माहिती खडकी बाजारात किंवा दापोडीला न्याव्या लागायच्या, तर त्यासाठी मी आपल्या शेजारीच पुलाच्या शेजारी मुस्लिम कब्रस्तानची सुद्धा त्याची मान्यता घेऊन त्या ठिकाणी आपण अद्ययावत केलं.
पुढे आणखीन काय कामं तुमच्या दृष्टीपथात आहेत की आपल्या भागातील नागरिकांसाठी आपण करू शकतो?
काही अजून खूप काही कामं नागरिक वंचित आहेत. आता मला सांगायचं म्हणजे आता हे दवाखाने बंद आहेत, पाण्याचे पण अजून पण प्रश्न आहेत. लोक म्हणतात ताई तुमच्या काळात शावर खाली आंघोळ्या करत होतो, आता प्रत्येकाच्या दारात मोटर असती. त्यामुळं मग मी म्हटलं लोकांना शब्द देते की मी आले ना तर परत तुम्हाला पहिल्यासारखं शावर खाली आंघोळ करायला हवं आणि पाण्याचा प्रश्न सोडवल. आणि खूप काही म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मी काही नवीन नाही आहे, मला सांगायचं जास्त काही कामं म्हणजे तुम्हाला हे नाही आहे. त्यामुळे तुम्ही आला, मला खूप बरं वाटलं, धन्यवाद. आणि तुमच्या असंच तुम्ही म्हणजे अधूनमधून आमचे घेत जा, म्हणजे .comला तुमच्या मी शुभेच्छा देते आणि थांबते.
मित्रांनो, ह्या होत्या शैलजाताई खेडेकर, जे 15 वर्ष त्यांनी बोपोडीचं प्रतिनिधित्व पुणे महानगरपालिकेत केलेलं आहे आणि वेगवेगळ्या योजना बोपोडीमध्ये आणलेल्या आहेत. त्या जर पुन्हा तुम्ही पुन्हा संधी दिली त्यांना निवडून येण्यासाठी तर आणखीन खूप काही कामं करणे त्यांच्या डोक्यामध्ये विविध प्लॅनिंग आहेत, ते आता ते सांगायचं नाहीयेत, नंतरचे ते गोष्टी आहेत. त्यामुळं त्यांना उमेदवारी तर त्यांची जवळजवळ निश्चित मानली जाते. त्यामुळं तुम्ही त्यांना संधी द्या, पुन्हा एकदा संधी दिली तर ते आपली बोपोडीतली बरीचशी कामं मार्गी लागतील. यासाठी आम्ही आमच्या batmidotin या न्यूज चॅनलतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.